हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता ना आत्ताच माझी आंघोळ झाली आणि 9 वाजले असते ना आता. तर मम्मी ना मस्त मॅगी बनवते, मला मॅगी खायची आहे आणि माझे ना खूप पाय दुखते आहे, त्याच्यामुळे ना मला गोळी घ्यायची आहे. त्याच्यामुळे ना मी आधी मॅगी खाते. आणि काळूचं काय चालू आहे काय ना, नुसता गागू राहिला, किती खाल्लं तरी गागू राहिला. 2 प्लेटी खाल्ला दूध काला. थोडीशीच कर बरं का.
हम्म.
काय शिजवलं चवळी?
चवळी चवळीला फोडणी देऊन पीठ मळीते.
मला त्याच्यात मसालाच दिसला नाही मॅगीत.
खाली त्याच्यात पुढे आहे ना डब्यात.
काय आता मॅगी खातो?
अरे पोट भरलं नाही का रे तुझं काय? दोघं तिचं खात खाली हा उडी मारायच्या याच्यात बरं का तो.
उडी मारायच्या तयारी ते वरती. आज मशीन रिपेअरला पण येणार आहे. मम्मीची मशीन बंद आहे. आज मशीन रिपेअर मम्मीची होती, ब्लाऊज शिव ते ना किती 8 दिवस होतील तसे बंदच पडलेले, डायरेक्ट कामच बंद आहे मम्मीचं डायरेक्ट. काय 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 ग काळू मॅगी मागू राहायला वाटतं. दे दे काळू.
दूध काल काय
मम्मीने मस्त मॅगी बनवली आता इकडं. काळूडी चल इकडे.
काय ना मॅगी कस पाहू काय कान काय
लगेच कान आले तो.
काळ्या काळ्या माशा काय.
इकडे ना आता मी ना पार्लर आवरते. तर मी ना किती 8 दिवस झाले तसे पार्लरमध्येच आलेले नव्हते, म्हणजे काही आवरलेलंच नव्हतं. तर मी ना ते इकडं काचा वगैरे स्वच्छ करून घेतल्या. आणि मला खूप साऱ्या कमेंट आहे की ना तू क्लास कुठे केला आहे. तर मी क्लास आहे ना पुण्याला केलेला आहे. आणि पार्लरचं तर मम्मीचं बघूनच शिकलेले आहे, कारण मम्मी आधीपासून पार्लर करते, 20 वर्ष झाले आता. तर मी पार्लरचं बघून सगळं मम्मीचं बघूनच करते, म्हणजे सगळं येतं. आणि फक्त मेकअप आर्टिस्टचा क्लास केलेला आहे. इकडं काळू ना असं माझ्यापाशी येऊन झोपला आहे. मस्त हातावर मान ठेवली तिने, त्याची त्यानेच ठेवले बरं का, एवढा हुशार आहे तो काळू. आणि मोबाईलमध्ये त्याचा आवाज ऐकतो ना व्हिडिओमध्ये, तर लगेच तिथून झोपेल होता तिथून उठून येतो. आता पण मी व्हिडिओ एडिटिंग करत होते, लगेच तो कुठं होता काय माहीत, लगेच आला उठून. है ना काळू? आणि मशीन रिपेअर करायला पण येता येते. मम्मीची मशीन फायनली आज चालू होईल. इकडे ना आता ते आले होते मशीन रिपेअरिंगसाठी, तर कोपरगाववरनं आले होते ते, कारण 2-3 मशीन रिपेअर करायच्या होत्या. मग त्यांनी आमच्या मशीन रिपेअर करून दिल्या.
त्याची ह्याला ठेवते ना स्टेटसला पण.
हा.
युट्यूबला आहेच ना ते.
आवाज देते का ते?
हा, युट्यूबला पण आहे, इंस्टाला पण आहे, सगळे त्याच्या शेअर चॅटला मोजला आहे सगळे.
आवाज देते थोडी का नाही?
ऑई ऑई.
काय ऑइलचा
शटल ऑइल
मॅचिंग झाला दोरा. डॉक्टरचेच हात लागले पाहिजे.
नाही, डॉक्टर नाही, काही अडचण नाही.
अंकिती सोया बतावली. तुम्हाला म्हटलं ना, तुम्ही येऊनच जा म्हणलं, कारण लयच प्रॉब्लेम घेतला तिने.
तो दोरा तुटला.
तिला आहे ना, त्या शटलला आहे ना ऑइल सोडा फक्त आता.
हा ना, देऊ का ऑइलची बाटली लगेच?
वरून नाही नाही, काही नाही. हे काय यातूनच टाकायचं, ते वरतून नाही सोडायचं त्याला.
म्हणजे
ऑइल जे आहे ना, हे इथूनच घ्यायचं आणि फक्त असं एक थेंब सोडून द्यायचं.
हम्म.
बरं बरं, बघू. बरं, तुम्ही पाठवून द्या, तुम्ही पाठवून द्या. हो. त्या दिवशी त्यांनी मला तेच सांगितलं, त्याची मशीन आणायची मला तेच म्हणलं, आता काय करायचं म्हटलं. मग आता एक मी नेमकी लग्नाला जायचं होतं, म्हटलं मी येतो तुझ्याकडे. तसंच लग्नाला जाता तर मग ते मला घेऊन गेला अमरसूलला.
त्या मार
हा, मग तिथं जाऊन त्याचं मशीनचं काम करून दिलं, मग त्यांनी सोडून दिलं मला. बाहेर जाणं सोपं नाही हो.
नाही हो.
काय काय आणि आता नेमकी पहा
आम्हाला आम्हाला मशीन घेऊन यायचं म्हणलं का?
करायचं थोडं सरळ कर, सरळ सरळ. हा हा जो नाही कपडा उभा कर, उभा उभा असा. हा, असा करायचा. बरं बरं, आता बघ पिकू बोलेल बघ. आला बोलायला व्यवस्थित. लावला नाही लावला तरी चालेल, तशी काय अडचण नाही त्याला.
नाही, आता चक्कर झाला का?
इकडे ना तर मम्मीचे चालू कस्टमर आणि पिकोची मशीन पण आम्ही ना रिपेरिंग करून घेतली. तिचा पण आहे ना थोडासा प्रॉब्लेम होत होता, तर मग ती पण मशीन रिपेअर करून घेतली. मोटर आणि ते घेतले मशीनसाठी.
प्रत्येकाचे दोन दोन तीन तीन कलर आणले.
कचरेताईंनी एवढे ना गाऊन आणले मुंबईवरून.
फक्त हे वरचे पाच आहेत ना, हे सिंगल कलर आहेत, बाकी सगळे डबल डबल कलर आहेत.
हे मम्मी, हा छान आहे.
हा, तो अजून एक आवडला मला.
हे डबल कलर आहे.
तू मोबाईलमध्ये कोणता पाहिला होता?
हा बा, हा बा पाहिला मी.
नाही, मला नाही आवडलं तो.
अगं सुंदर आहे दीदी.
याच्यातलं तो डबल आहे, याच्यात तो आहे अजून एक डबल जोडी, आणि हे तीन आहेत.
छान आहे, छान आहे.
कॉटनचे आहेत सगळे.
जातीन बरं का कचरे ताई, विकतीन जाऊन, लय छान आहे.
मला हा आवडला. हा.
सगळे कॉटन आहेत अहो, हे मी घातले ते अंगावर.
हा, कलर नाही जात मेन
हा.
हे चार कलर आहेत.
म्हणजे, अजिबात कलर नाही जात.
तुला बरोबर येईन फिटिंग करून.
वायफाय चालू करा आणि हॉटस्पॉट चालू करा.
फिटिंग
दोन घेऊन टाकाव काय मॅडम?
व्हॉट्सअप नाही का?
दोन घेऊन टाकाव काय मग?
दोन
मग काय
त्याच्यात कोण?
तुमचा
पावसाळ्यात होता त्या विचारून पाहतो.
हा, हे काढा बरं.
पावसाळ्यात काम आहे तेव्हा मॅडम.
तर मग हे कलर पण छान दिसते ना.
हा, हे पण छान आहे ना. हा हा.
हा का?
पाय भरतो.
हे सुंदर सगळे कलर हो कचरे एकदम भारी आणले निवडून हो.
हा, मग मी काय होलसेल बंद नाही आणले.
हा, उडून जाते त्याने.
हे मम्मी, हा छान आहे.
ते काय फिके पडून जाते.
गळा मोठा आहे त्याचा उलट.
हम्म.
हे बघ, याचा बघ केवढा आहे.
तो बघ.
हा, हे बघ, या गळा बघ.
मग याचा पण मोठा आहे.
आपली उंची कमी आहे ना, आपल्याला असे छोटे याचे पाहिजे.
हा, याचा गळा छोटा आहे बाई. उचकू का? एकदम मस्त. दीदी, असं गाऊन होता माझ्या तुला आठवतो का लाल कलरचा?
काय?
आणि त्यांनी
कचरा
हा हा.
घेतले तर मी घेईन ना मग. ते तो नाही म्हटला ना, मग त्यांच्याकडे जाऊन घेऊन येईन.
कचऱ्याताईंना लावला आम्ही गाड्या घालायला एवढ्या. कचरेताई.
तुम्ही वीज काढून ठेवा, मी गड्या घालते.
हे दोन घेतले मम्मीने. चक्र चक्रच दिसतंय डोळे.
आणि ते का त्यांच्याकडूनच घेणार मी अल्ट्रा बिल्ट्रा करून, ज्याच्याकडून घेतले त्याच्याकडूनच घ्यायचे.
हा, वाट बघा.
स्कीम राहते तशी.
हा हा.
नसते स्कीम आपल्याकडे.
लाडू बनवायचे पहिल्यांदाच बनवतोय, कसे होते काय माहिती. गूळ बारीक नाही झालं पण असं वाटतंय. तूप टाकले होईल आहे ना. हा, छोटेच बांध लाडू. काही काजू बदाम नाही त्याच्यात टाकायला.
काजू बदाम नाही.
छोटे छोटे.
खाल्ले पाहिजे बरं का आता, पण केले पण. हां, नाही तर कुठाने करायला लावशी ना. खाल्लं पाहिजे ते केलेलं, काय वाटत नाही.
एकदम छोटे छोटे बांध म्हणजे ते खाल्ल्या
जाऊ दे, काही नाही, तुम्हालाच खायचे कुठं.
खाल्ल्या जाईन. एवढा मोठा केला.
एवढा मोठा आहे तो दीदी?
नाही.
केवढा आहे?
छोटाच तो पण.
केवढा आहे तो? कर बरं का गॅस.
पाहिजे त्याच्या हाताने.
मी तेव्हा गॅस काय करतो?
तू कप भरला म्हणजे बस ना तुझा, तू गाळून तर घे. आम्ही कपाच्या मापातच ठेवेल राहत.
हा, मापात तो भरलेलेच नाही.
ते केसांचा पाय ना, जाबू जाबू पाय. या बाई, गॅस फुल टाकू.
गॅस कमी कर ग बाई, जळण ते पातेलं.
केसांचा पाय त्याच कसा जाबू.
तरी मला चहा गाळल्यावर कळलंच होतं, म्हणजे याला ठेवा का नाही थोडा म्हणलं, हा परत म्हणलं एवढ्या एवढ्या
अरे ते
जाबू पाय ना.
एवढ्या एवढ्या.
बाजारात गेलतो ना
किती चरबट झाले याचे केस.
अरे भाऊ, आंबेच नव्हते.
आंबे खराब होते बाजारात.
हा ना, आंबेच नव्हते चांगले.
पाय
नाही भरला तो.
भरला का कप?
कप पाय. हा मग.
नाही भरला.
मग मग काय पार.
थोडा एक एवढा एवढा रिकामा राहील थोडा.
तू वतगत आहे कपातला.
याच्यातून याच्यातून घे मग थोडा. हा, याच्यातून घे.
मी काहीच नाही घेतला.
आंबाड्याची भाजी घेऊन.
अक्काला अक्काला भारी करता येते आंबड्याची भाजी. 20 रुपये जुडी होती भाऊ.
मला नाही दिसली कुठंच बाजारात.
नाही, संपली होती, आम्ही घेतलं ते दोन तीन तीनच.
7 वाजले आणि आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज आहे ना मसाले भातच बनवायचा आहे आम्हाला, कारण आहे ना सकाळची थोडीशी भाजी पण आहे आणि दादूला काही मसाले भात आवडत नाही, मग तो भाजी पोळीच काही.
नाही, हे आणलं ना पापड चटणी आवडतं.
हां.
पापड भाजी ते.
मसाले भात मम्मीला आणि मलाच आवडतो. मस्त मसाले भात बनवतो आम्ही आता. आणि मशीन बी रिपेअर झाली आता मम्मीची, उद्यापासून होईल मम्मीचं शिवण चालू. आज कटिंग केलं आहे ब्लाऊज कचरे ताईंनी ना आम्ही. इकडं आलं लसूण कोथिंबीर दळून ठेवली काय.
भारी वाटलं ना? भारी वाटलं ना आज मशीन रिपेअर झाल्या, किती छान. उद्यापासून काम चालू होईल मस्त. लय बोर झालं बाई. कंप्लीट आहे ना, महिन्यापासून मशीन त्रास देत होती. एक महिना झालं थोडं थोडं थोडं, तिने एकदम दुखणं काढलं.
घागऱ्यावरचं ब्लाऊज शिवल्यामुळे ना
कंप्लीट 16 तारखेला महिना झाला ना त्या, हा 10 तारखेला ब्लाऊज दिले ते सगळे त्या नवरीचे आपण. बरोबर तेव्हापासूनच एक महिना झाला तशी मशीन आपली हे झाली ती खराब.
डायरेक्ट त्या मशीनची खालची प्लेटच वाकून गेली ती.
कस्टमरला असं वाटतंय.
कुठे आहे का ती प्लेट? आहे की इथं?
मग तिथं तिथे कस्टमरला असं वाटत का हे खोटंच बोलत आहे, मशीन बिघडेल.
हा, हे इथं प्लेट, ही प्लेट आहे ना डायरेक्ट अशी ना पूर्ण वाकून गेलेली. सुई सुई मग जशी त्याच्यात गेली ना तशी ती प्लेट एवढी वाकून गेली, डायरेक्ट एवढी बाहेर आली. तर त्याला आहे ना नवीन प्लेट पण टाकून घेतली खाली. हिला पण नवीन हे ॲक्सिलेटर बसवलं आहे, याला मोटर बसवली नवीन मशीनला. तर कजरेताई, मी, मम्मी, आम्ही तिघी पण आता काम करू. तिन्ही मशीन म्हणजे सगळ्याच मशीन आता चालू करून घेतले आम्ही मोटरीवरती.
बरं राहते ना एक असं आडी अडचणीला. मग कस्टमरला असं वाटत खोटंच बोलतो, मशीन बंद आहे म्हणलं का त्यांना असं वाटतं हे आता रोज शिवते आणि का बरं म्हणते मशीन बंद आहे. आणि आपल्याला वाटत नाही ना का कस्टमर परत जावा कोणीच.
मम्मीचे पाय दुखले होते की त्या याच्यावर, त्या मशीनवर
मग पायंडेलो शिवले. पाय दुखते बाई दीदी खरंच माहिती आहे का कसं काय शिवित आहे गण पायंडेलो.
घेते वरती आता.
असं किसणीने किसलं का मग छान शिजतो कांदा लगेच पटकन.
ते आता धुवून घेते एवढं. काय खाऊ राहिली का कुठं नाही?
कुठं नाही खाल्ले अजून.
हे देव टाकून आता.
आधी हे टाकलं नाही का आधी?
मसाले का?
हे सोयाबीनचे वडे ते.
नाही ना.
मग ते टाक ना आधी. पाणी नको टाकलं लगेच ना बाई.
मिक्सरच्या भांड्यात ऑइल नाही जाऊ दे, दुसऱ्याच भांडं घ्यावं लागेल.
हम्म. लय छान आलेले तिथं दगडाचं असं ठेचायचं नाही राहत काय मिरची रगडा.
हा.
तो मसाला टाकला का लाल घरचा आपला?
थोडासा.
नॉर्मल एकदम थोडं थोडं टाक बरं बाई. बसकान पडलं का बसकान तिकड होईल. बस. काय पाहते आता?
याच्यातून तेजपत्ता हे राहिलं ना टाकायचं. देते काढून.
याच्यात थोडं तूप टाकणार आहे मी वरून. याचं झाकण कुकरचं घ्यावं लागेल.